नमस्कार माझ्या अपंग बांधवांनो, मी आज रेल्वे पास कसा काढायचा, त्याला डॉक्युमेंट्स काय काय लागणार, कुठे जायचं याची पूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. आणि जेवढे आपले अपंग बांधव असतील तिथेपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोचवावा. तर मी आत्ता सध्या रेल्वे पास काढण्यासाठीच आमच्या इथं कोल्हापूरमध्ये CPR आहे त्या दवाखान्यात गेलेलो होतो. तर तुमच्या इथं पण प्रत्येक शहरात एक मोठा दवाखाना असतो की उदाहरणार्थ थोरला दवाखाना म्हणतात सगळी लोक. तर त्या दवाखान्यात जायचं, तर त्याच्या आसपास किंवा त्यांच्या त्या एरियामध्ये महासेवा किंवा झेरॉक्स काढणारे वगैरे असतात. तर तिथं जाऊन आपण मला रेल्वे पास काढायचा आहे आणि त्याचा फॉर्म द्या म्हणायचं. तो तिथून फॉर्म घ्यायचा, एकतर कोणतं 2 रुपये घेते, कोणतं 5 रुपये घेतात. तर तो फॉर्म घेऊन आत दवाखान्यात आपण जायचं. तर तिथं म्हणजे आता एक आमचं उदाहरण देतो कोल्हापुरातलं. जर आज हा व्हिडिओ कोल्हापुरातले पण बघत असतील तर त्यासनी सुद्धा समजू दे काय काय करायला लागेल. तर 104 नंबरमध्ये जायचं, तिथून तो फॉर्म सगळा पूर्ण भरून घ्यायचा आणि म्हणजे त्याच्यावरचे जे डॉक्टर जे मेन असतात की त्यांचाच की रजिस्टर डॉक्टर जे असतात त्यांचा सही शिक्का लागतो ते. तर तो तिथं थांबून एक थोडा वेळ एक 11 साडेअकराच्या दरम्यान येतात. तर तिथून त्या डॉक्टरांच्याकडून तो सही शिक्का घ्यायचा आणि तिथून आपण पुढे जायचं. तर आता तो सही शिक्का कोणता असणार आहे ते मी तुम्हाला आता दाखवत आहे. या अशा पद्धतीनं असते. इथं एक फोटो लावायचा, परत इथं आपलं सगळं नाव लिहायचं, खाली आपलं गाव वगैरे सगळं तालुका ते पूर्ण लिहायचं, एक आपली तिथं सही करायची आणि मग त्या फोटोवर एक शिक्का मारून घ्यायचा आणि खाली एक शिक्का मारून घ्यायचा. हे असं तो फॉर्म मिळते. तर ह्यो असा फॉर्म पहिल्यांदा आपण भरून घ्यायचा. तिथून हे दवाखान्यातले प्रोसेस आहेत. हे दवाखान्यात सगळं पहिल्यांदा CPRमध्ये जाऊन हे फक्त कोल्हापुरांसाठी आहे, जर CPRचं मी बोलावलं ते 104 नंबरमध्ये जायचं, तिथून लिहून भरून घ्यायचं, तिथून 223मध्ये जायचं, तिथून त्या सरांची सही वगैरे घ्यायची, तिथून 2 नंबर खिडकीजवळ जायचं, तिथून हा जो गोल शिक्का तुम्ही बघितला असेल तो गोल शिक्का ते तिथं जर मारून मिळतोय. ते तिथून घेतल्यावर की मग जवळपास तुम्ही तुमच्या गावी किंवा तिथं आपली ई सेवा असतात तिथं जायचं आणि ई सेवामध्ये जाऊन सांगायचं की मला रेल्वे पास काढायचं आहे, कारण आता ऑफलाईन बंद झालेलं आहे आणि ऑनलाईन चालू झालेलं आहे. तर तिथं जाऊन आपले जे डॉक्युमेंट जे लागणार आहेत काय काय ते द्यायचे. तर आता डॉक्युमेंट सांगतो मी तुम्हाला काय काय लागणार आहे. एक डिसॅबिलिटी सर्टिफिकेट आपलं, परत हे आधार कार्ड, परत एकतर रेशन कार्ड किंवा आपलं ह्याचं मतदान ओळखपत्र आणि हे पॅन कार्ड, असे एकूण तिथं 4 डॉक्युमेंट्स ओरिजिनल, झेरॉक्स वगैरे काही लागत नाहीत, ओरिजिनल्स तिथं द्यायचे. त्यांनी ते टोटल ते स्कॅन वगैरे ते करून घेतात आणि थोडे पैसे घेतात, म्हणजे कोण 100 घेते, कोण 150 घेते, कोण 200 पण घेतात एक एक ठिकाणी. तर ते तुम्हाला तिथं जाऊन ते सगळं फॉर्म भरायचा, तर द्यायचं, OTP येतात, ते सगळं त्यांचं त्यांनी पूर्ण टोटल तिथं सांगतात आणि एक 15 दिवसांना मेसेज येईल म्हणून ते सांगतात आणि तिथून पुढं आपला पास होऊन जाईल. म्हणजे इतकं फार काही अवघड नाही. कारण आपण पहिल्यांदा काय म्हणते, आता रेल्वे पास आहे, मग आता दवाखान्यात जायचं, मग काय काय करायला लागणार, काय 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 काही करायची अडचण नाही येत नाही, काही नाही. साधं सिंपल दवाखान्यात जाणे, मेन आपल्या सिटीचं जे दवाखाना आहे मेन सरकारी दवाखाना, तिथं जाणे, तिथं कोणाला पण विचारणे की मला रेल्वे पास काढायचं काय काय करायला लागेल, तर ती टोटल सगळे तुम्हाला तिथं फॉर्म मिळतो, तिथं फॉर्म भरून घ्यायचा. सर असतात त्यांचे कोणता तर वार असतो, कधी कोण शुक्रवार असते, कोण गुरुवार असते, कोण सोमवार असतात, तर त्यांचं त्याचं सही शिक्का घ्यायचा, तिथून ते घ्यायचं आणि महासेवामध्ये यायचं. आणि महासेवामध्ये झालं आपलं भरून की तिथं हा पूर्ण भरून झाल्यावर ही माहिती, ही सही, हे पावती ती देतात की तुमचे पूर्ण टोटल भरून झालेलं आहे म्हणून. तर अशा प्रकारे आपण रेल्वे पास हे करू शकतोय, मिळवू शकतोय. तर काय माझ्याकडनं बोलण्यात जर चुकी झाली असेल तर माफी असावी आणि जितक्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवता येतील तितक्या लोकांपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पोहोचवा. मी तुमचा आभारी आहे.